चंद्रपूरच्या राजुऱ्यातही मतदारांना पैसे वाटप केल्याचा आरोप होतोय. भाजपनं पैशांचं वाटप केल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. उमेदवार अमोल चिल्लारवारांकडून पैसे वाटप करण्यात आले. त्यांचे वडील पांडुरंग चिल्लारवार यांनी मतदारांपर्यंत पैसे पोहोचवले असा आरोप करण्यात आलेला आहे. भाजपनं राजुऱ्यात मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. चंद्रपूरच्या राजुऱ्यामधनं ही दृश्य. भाजपचे उमेदवार अमोल चिल्लारवार यांचे वडील पांडुरंग चिल्लारवार यांनी मतदारांपर्यंत पैसे पोहोचवल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.